दुसरी पण एक मागणी पण ती बाहेरची आहे की मी आता ते ते प्रवीण तरडे जे आहे त्यांना बी अशी भेटून विनंती करणार आहे की आता तुम्ही पण एक बारामती पॅटर्न नावाचा पिक्चर काढा आणि त्याच्यातला जो नायक आहे तो उपमुख्यमंत्र्याचं पोरग दाखवा आणि चांगला पिक्चर होईल तो, तर त्या मुळशी पॅटर्न पेक्षा जास्त जास्त चालेल, 200-400 करोड रुपयाचा गल्ला करू शकतो. प्रवीण तरडेंना भेटल्यावरती मी आता पिक्चर काढायला लावणार आहे. ही जी प्रकरणं झालेली आहेत सगळी, या प्रकरणाचा बारामतीतील सर्व पत्रकार बंधूंना माहित आहे. गेल्या 25 वर्षापासून काळुराम चौधरी आणि बहुजन समाज पार्टी या महारवतनाच्या जमिनीच्या संदर्भात वेळोवेळी तक्रारी अर्ज, आंदोलन, मोर्चे, धरणे आंदोलन ही केलेले आहेत. त्यामुळं अजितदादांनी बी आता लय वेडवाकडं घेऊ नये. तत्काळ तुम्ही लय नैतिकतेवाले आहे, तुम्ही फुले शाहू आंबेडकरांना मान नाही, सॉरी, शिव फुले शाहू आंबेडकरांना मानणार आहे. तर शिव फुले शाहू आंबेडकर, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला जमिनी दिल्या, शाहू महाराजांनी दिल्या, महात्मा फुलेंनी दिल्या, आणि तुम्ही कोण आहे आमचं हिसकावून जमीन घेणार आहे? म्हणजे तुम्ही जी जमिनी हिसकावून घेणारे लोक आहेत तर तुम्हाला आता नैतिकता राहिलेली नाही. त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काढण्यापेक्षा अजितदादांनी नैतिकतेच्या आधारावरती स्वतःच मंत्रिमंडळातून बाहेर पडावं आणि त्यांनी जर ते त्यांना नैतिकता नसेल तर मुख्यमंत्र्यांना मी जी तक्रार दिले करतोय, अर्ज देतोय, त्या अर्जात मी जी मागणी केली की यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, म्हणजे पारच्या प्रकरणाची निपक्षपातीपणे चौकशी करता येईल म्हणून त्यांची हकालपट्टी करण्यात यावी.